आजी, पूजा झाली, बुद्ध वंदना झाली, आता एक बुद्ध गीत म्हणून दाखवा ना.
ओ बाळा, बुद्ध गीत ऐकायचं बाळानं तुम्हाला?
हा.
ठीक आहे. नमो बुद्धाय. आणि बाल उपासकांना सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. अशीच मैत्री आपल्यामध्ये राहू द्या आणि अशीच वेळोवेळी विहारात जावा, बुद्धवंदना घ्या, सद्बुद्धी सद्भावनेनं तुमच्या अभ्यासात ही भरभरून यश येवो हीच बुद्धाचरणी प्रार्थना करते. आणि बुद्धगीत तुम्हाला ऐकायचं बाळानो, तर ऐकवते. जय भीम. सांज सकाळी मन भावनेने, सांज सकाळी मन भावनेने, कवन फुले गुंफिते, कवन फुले गुंफिते गबाई मी बुद्धाला अर्पिते, गबाई मी बुद्धाला अर्पिते. वंदन करिता तथागताचे, सार्थक झाले मम जीवनाचे. वंदन करिता तथागताचे, सार्थक झाले मम जीवनाचे. त्रिशरणाने पंचशिलेने, त्रिशरणाने पंचशिलेने, जीवन रीत भरविते गबाई मी बुद्धाला अर्पिते, गबाई मी बुद्धाला अर्पिते. दुःखी जीवाना मिळते शांती, अविचाराची मिटते भ्रांती. दुःखी जीवाना मिळते शांती, अविचाराची मिटते भ्रांती. जीवनामधले प्रहर गतीचे, जीवनामधले प्रहर गतीचे, दुःख इते हरविते गबाई मी बुद्धाला अर्पिते, गबाई मी बुद्धाला अर्पिते. मंडळ माझे हे वैशाली, धम्मगुरूच्या छायेखाली. मंडळ माझे हे वैशाली, धम्मगुरूच्या छायेखाली. समाधानाची भक्ती करिता, समाधानाची भक्ती करिता, इथे नांदते गबाई मी बुद्धाला अर्पिते गबाई मी बुद्धाला.